नमस्कार. विचार करा, एक अशी पर्वतरांग जी एक अब्ज वर्षांपेक्षाही जुनी आहे, जी उत्तर भारताला वाळवंटापासून वाचवते आणि लाखो लोकांची तहान भागवते. हो, आपण बोलतोय अरवलीबद्दल. आणि हीच अरवली आज एका मोठ्या कायदेशीर वादामुळे धोक्यात आली आहे. चला तर मग हे संपूर्ण प्रकरण नक्की काय आहे ते सोप्या भाषेत समजून घेऊया. या संपूर्ण विश्लेषणात आपण पाच महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत. सगळ्यात आधी नक्की धोका काय आहे, मग अरवलीला भारताची ढाल का म्हणतात, ती आपल्यासाठी एक अदृश्य जलमनोरा कशी आहे, तिथल्या वन्यजीवांचं काय, आणि शेवटी या सगळ्याचा भविष्यावर काय परिणाम होणार आहे. तर या सगळ्या वादाचं मूळ आहे एका नवीन कायदेशीर व्याख्येत. एका व्याख्येने अरवलीचा संरक्षणाचे सगळे नियमच बदलून टाकले आहेत. आकडा बघा, तब्बल नव्वद टक्के. भारतीय वनसर्वेक्षणानुसार या नवीन व्याख्येमुळे अरवली पर्वतरांगेचा जवळपास नव्वद टक्के भाग कायदेशीर संरक्षणाच्या बाहेर जाऊ शकतो. म्हणजे विचार करा, जवळजवळ अख्खीच्या अख्खी पर्वतरांगच असुरक्षित होऊन जाईल. मग हा नवीन नियम आहे तरी काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर आता फक्त ज्या टेकड्यांची उंची शंभर मीटरपेक्षा जास्त आहे त्यांनाच अरावली मानलं जाईल. याचा सरळ सरळ अर्थ असा की त्यापेक्षा कमी उंचीच्या हजारो टेकड्या, तिथली जंगलं आणि संपूर्ण परिसंस्था या सगळ्यांना मिळणारं कायदेशीर संरक्षण आता संपुष्टात येईल. अर्थात यात एक दिलासादायक गोष्ट आहे, ती म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने सध्या नवीन खाणकामाला तात्पुरती स्थगिती दिली आहे. पण हा धोका टळलेला नाही, कारण व्याख्येतला तो मूळ बदल अजूनही तसाच आहे. म्हणायला गेलं तर ही वादळापूर्वीची शांतता आहे. चला आता जरा हे समजून घेऊ की अरवली आपल्यासाठी इतकी महत्त्वाची का आहे. ती खरं तर एका ढालीसारखी आहे जी हजारो वर्षांपासून उत्तर भारताचं संरक्षण करत आली आहे. अरवली ही जगातल्या सर्वात प्राचीन पर्वतरांगांपैकी एक आहे. कल्पना करा, एक अब्ज वर्षांपूर्वी ही तयार झाली आणि इतक्या वर्षांमध्ये निसर्गामुळे आणि अर्थातच मानवी हस्तक्षेपामुळे आता ती बरीच झिजली आहे.
अरावलीचं महत्त्व समजून घ्यायचं असेल तर एक सोपी तुलना करूया. जे काम दक्षिण भारतासाठी पश्चिम घाट करतो, अगदी तेच काम उत्तर भारतासाठी अरवली करते. ही एक नैसर्गिक संरक्षक भिंत आहे.
ही ढाल तीन मुख्य प्रकारे आपलं रक्षण करते. एक, ती थरच्या वाळवंटाला पुढे सरकण्यापासून रोखते. दुसरं, दिल्ली आणि आसपासच्या शहरांमधली हवा शुद्ध ठेवायला मदत करते. आणि तिसरं, पावसासाठी अनुकूल वातावरण तयार करते, जे शेतीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे.
पण दुर्दैवाने या संरक्षक ढालीला आता तडे जाऊ लागले आहेत. बेसुमार जंगलतोड आणि खाणकामामुळे तिच्यात मोठ्या भेगा पडल्या आहेत आणि याचा परिणाम वाळवंटीकरण आणि धुळीच्या वादळांचा धोका दिवसेंदिवस वाढत चालला आहे.
अरवली फक्त वाऱ्या वादळांपासूनच नाही, तर पाणी टंचाईपासूनही आपलं रक्षण करते. ती एक प्रकारे अदृश्य वॉटर टँकर आहे. पाहूया कसं.
अरवली एका मोठ्या जलविभाजकाचं काम करते. म्हणजे ती ठरवते की पावसाचं पाणी कुठल्या नदीतून बंगालच्या उपसागराला मिळेल आणि कुठलं पाणी अरबी समुद्राला.
पर्यावरण तज्ज्ञांच्या मते अरवलीचे खडक एका मोठ्या स्पंजसारखे आहेत. ते सच्छिद्र असल्यामुळे पावसाचं पाणी वाहून न जाता थेट जमिनीत मुरतं आणि यामुळेच जमिनीखालची पाण्याची पातळी म्हणजेच भूजल नैसर्गिकरित्या रिचार्ज होतं.
गुरुग्राम, फरीदाबादसारखी मोठी शहरं, इतकंच काय तर पुष्कर आणि सांभरसारखी प्रसिद्ध तलावं, या सगळ्यांची तहान याच अदृश्य जलसाठ्यावर अवलंबून आहे. आता विचार करा, जर हाच स्रोत संपला तर या सगळ्यांचं काय होईल?
अरवली म्हणजे फक्त डोंगर आणि दगड नाहीत, तर ते वनस्पती आणि प्राण्यांच्या एका अद्भुत दुनियेचं घर आहे.
ही पर्वतरांग वन्यजीवांसाठी किती महत्त्वाचं आश्रयस्थान आहे याचा अंदाज या आकड्यावरून येतो. इथे तब्बल बावीस वन्यजीव अभयारण्य आहेत. यात सरिस्का आणि रणथंबोर सारख्या प्रसिद्ध व्याघ्र प्रकल्पांचाही समावेश आहे.
या निमशुष्क प्रदेशात वाघ, बिबट्या, अस्वल, सांबर, काळवीट अशा अनेक दुर्मिळ वन्यजीवांचं वास्तव्य आहे. ही जैवविविधताच अरवलीला खऱ्या अर्थाने जिवंत ठेवते.
पण इथे धोका दुहेरी आहे. खाणकाम आणि अतिक्रमणामुळे जंगलांचे तुकडे होत आहेत, ज्यामुळे वन्य प्राण्यांचे फिरण्याचे मार्ग म्हणजे कॉरिडॉर्स तुटत आहेत. आणि त्याचवेळी जळाऊ लाकूड आणि औषधी वनस्पतींवर अवलंबून असणाऱ्या स्थानिक लोकांच्या उपजीविकेवरही गदा येत आहे.
आणि आता आपण येतो या प्रकरणाच्या अगदी केंद्रस्थानी. हा संघर्ष आहे पर्यावरणाचं मूल्य आणि आर्थिक दबाव यांच्यातला.
हा संघर्ष अगदी सरळ आहे. एका तराजूत आहेत अरवलीच्या अमूल्य पर्यावरणीय सेवा, शुद्ध हवा, पाणी, जैवविविधता, तर दुसऱ्या तराजूत आहे खाणकाम, शहरीकरण आणि औद्योगिकरणाचा प्रचंड मोठा आर्थिक दबाव.
आणि या संघर्षात एक नवीन आणि गुंतागुंतीचा मुद्दा समोर आला आहे. तो म्हणजे अरवलीत सापडणारे लिथियम आणि इतर दुर्मिळ खनिजं. ही खनिजं आजच्या तंत्रज्ञानासाठी आणि देशाच्या सुरक्षेसाठी खूप महत्त्वाची आहेत. त्यामुळेच खाणकामासाठीचा दबाव कमी होण्याऐवजी उलट वाढतच चालला आहे.
तर मग शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न हाच उरतो की भारत आपल्या भविष्यातील गरजा पूर्ण करण्यासाठी आपला अब्जावधी वर्षांचा नैसर्गिक वारसा जपणार की आर्थिक विकासाच्या दबावाखाली त्याला बळी देणार? अरवलीचं भवितव्य ह्याच एका कठीण निवडीवर अवलंबून आहे.